नको नको आपल्याला नको ती. स्वीटी आमची चांगली आहे. हो गोल्डन डामिश आहे ना तुझ्या. नको आहे बॅग, नको ती आपल्याला, नको. पहिल्यांदाच बघितलं नाही बॅग. अरे गोल्डन काय तरी हा, त्याच्यात काय तरी लिहिलेलं आहे, थांब जरा. केवढा मोठा बाऊल आहे हा. आता मी जेवणार आहे भरपूर. हा मोठा आहे बाऊल गोल्डन, केवढं मोठं बाऊल आहे. माझा हात हे झाला. 400 पण 450. थांब दाखव. याच्यात जेवणार आहेस ना तू? याच्यात जेवणार आहेस ना? बघतोय तुमचं काय आहे ते. हे बघ तुझं चित्र आहे, बघ हे बघ, हा बघ गोल्डन पळतोय, हा बघ. आता तू याच्यात जेवणार ना भरपूर सारा. हा बघ दिसतोय बघ गोल्डन बघ दिसतोय कसा. हा बघ, हॅलो हॅलो गोल्डन, हा बघ गोल्डन आणि भाऊ इकडे बघ. हा बघ, हा बघ गोल्डन, गोल्डन बघ गोल्डन. काय जेवणार आहेस ना तू आता? बघतोयस का इकडे ते? तिकडे काय नाही खाली. त्याला कुठे चाटतोय? हा कुठे चाटेल काय काय. चल ठेवूया आता तो. आता जेवायची वेळ नाही झाली. ते नको घेऊ, ते नको. आता पिशवी नको, हे नको नको नको. असं काय हे असे असतंय. पार्सल आली का पिशवी आधी पहिला हवं असतं तुला. ते पार्सल आयला बाजूला. बॅग आणू ती, बॅग आणू. याच्यात काय आलेलं? याच्यात काय आलेलं? काय आलेलं याच्यात दाखवू? या बघ, ये हे बघ काय, हे बघ काय. आता बघ गोल्डन घाबरून कसा पळतोय तो. काय आहे ते? गोल्डन पहिल्यांदा मोठी बॅग बघितली. अरे बॅग आहे ती. हळू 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 हळू, शांत शांत, नको नको नको. ते काय केलंस बघ. अरे ती बॅग आहे बाया. गोल्डनला वाटतंय का काय आणि काय नाही. घाबरून नुसतं पळतोय बॅगला बघून. पहिल्यांदाच बघितलीस ना? बॅग आहे ती. हे बघ. नाही नाही नाही, ठेवूया आपण ती. नको नको आपल्याला नको ती.
ठेवूया ती. या या बिलू. अरे काय नाहीये ते, बॅग आहे ती, बॅग आहे. बॅग आहे. तू जाऊया फिरायला, ती बस स्वीटी बोलवतीये. ठेवूया चालू. नको नको आपल्याला, नको नको, ठेवूया आपण, नको. ठेवली ठेवली, चल. आता पळतोस कशाला? अरे ठेवली ती, नाहीये, नको आपल्याला ती ना, नको ना, नको बॅग नको ना, नाही ठेवली, चल. तू शांत हो, शांत हो, वेडासारखं करायचं नाही. बॅगचा आवाज येतोय, ते सरकवतोय तर घाबरतोय. हा, हे तुझं वाडग, हे ह्याच्यात खायचं, हे बघ ह्याच्यात जेवायचं आहे आता. ढकलू नकोस त्याला. केवढं मोठं वाडग, जसं काय गोल्डन भरपूर जेवणारच आहे. सुटी ये, ये सुटी ये, ये ग बाई. हा नुसता पळवत असतो सुटीला. हे बघ सुटी, आता गोल्डन तिला कशाला पळवतोस, ती गुणी पोरगी आहे. सुटी ये, सुटी ये बाबू ये. माझे बाबू, स्वीटी आमची चांगली आहे, गोल्डन डांबीस आहे. स्वीटी आमची चांगली आहे. हो गोल्डन डांबीस आहे ना. तू जाते बॉक्समध्ये, बॉक्समध्ये जाते तू. अगो बॉक्स आहे, अगो अगो बॉक्स आहे. गोल्डनचा जीव नुसता खाली वर. हा हे बघ काय आहे, हे बघ इथं काय नाहीये, काय नाहीये. हे बघ जाते तू, थांब गोल्डन जरा, तिला जाऊ दे, तिला बघू दे ना काय ते, तू कशाला बघतोय? पाठी हो. हे बघ असं जायचं जा. हे बघ स्वीटी अशी जा. हा नुसता ठेवणार नाही. थांब, तिला जायचंय, बघायचंय तिला, थांब बघायचंय गोल्डन, थांब ना, तिला बघू दे. हा असा करतो म्हणून ती पळते. गोल्डन हा माझा बॉक्स घेऊन चालला कुठे, तो वरती झेपणार आहे तुला बॉक्स. हे काय चाललंय बघा. तर एवढा मोठा ती पळाली घाबरून तुला. कुठे घेऊन जाणार आहेस तो बॉक्स? तो झेपला नाही तरी तू नेशील. तर सोड, काठी येणार आहे तर. ही बघ काठी, गोल्डनची काठी पण आम्ही ठेवलेली असते प्रत्येक. तर सोड, नको तो, नको आपल्याला बॉक्स. सुटी ये, ये सुटी ये. स्वीटी इकडे बसली आहे, गोल्डनने पळवलं ना म्हणून ती इथे बसली. हा बघा, हा असा असतो फिरत नुसता, तिच्या कळी काढत बघत इकडे तिकडे. ती किती शांत आहे. गोल्डन ते नाही खायचं आहे, तू तू बस तिथे. चल बस, इथलं साफ करायचं आहे मला.
कार्टून नुसता फिरत असणार इकडे तिकडे. ही बघा, ही आमची गुणी बाळ आहे. असं सगळं ऐकणारी, सगळे लाडबीड करून घेणार आणि शांतपणे येणार. हा कधी लाड नाही. हा बघा, हळूच करून बघतोय बॅगला आणि घाबरतोय, बॅगला घाबरतोय. डांबीस स्वीटी नाही घाबरत आमची स्वीटी. आमची गुणी गुणी बाबू आहे, गुणी बाबू आहे ते. काय सांगतोय? काय झालं? ती नको बॅग आपल्याला, नको आहे, नको, ती चांगली नाही आहे. चांगली आहे की, ही बघ, चांगली आहे, ही बघ, ही बघ. <laughs> घाबरतोय बघा. आणि मस्ती करू करू ती बेडशीट सगळी विस्कून झालेली आहे. हा, आता ती लावणार कोण? हळूच करून बघतोय आणि घाबरतोय, बघतोय आणि घाबरतोय. कोण नाही आहे ती? काय माणूस आहे का तुझ्यासारखं कार्टून आहे? नको आहे बॅग, नको ती आपल्याला, नको. पहिल्यांदाच बघितलं नाही बॅग. अरे गोल्डन, असं नाही करायचं. भुकतोस कशाला तिच्यावर? चुप, ओरडतील सगळे. केवढ्या भुकतोयस गोल्डन? चुप, असं नाही करायचं. भुकतोस आणि इकडे कशाला पळतोस? चल तिकडे बाहेर जा, बाहेर बस जा, जा जा, तुझं वाडगं घेऊन बस जा बाहेर. <laughs> वाडगं घेऊन बस. हे बघ, तुझा बाऊल आहे ना, हा बाऊल आहे ना, आज जेवणारच ना बाऊलमध्ये? हा, या बाऊलमध्ये जेवायचं तू. इकडे तर लक्ष नुसतं तिकडे याच्याकडे, माझ्याकडे काय, मला काय सांगू नको. ते नको उचलू, थांब. ते नको उचलू.